परवाच्या दिवशी एक आरोप केला होता का मालेगावमध्ये वोट जिहाद झालेला आहे, तरुणांची फसवणूक झालेली आहे कोट्यावधीची. आज तुम्ही मालेगावला भेट दिली का? तुमचं म्हणजे भेट देण्याचं कारण काय आणि काय तुमचं म्हणणं आहे?
मी आरोप करत नाही कधी. मी गुन्हेगारनी जो गुन्हा केला तो त्याची माहिती देतो. या घोटाळ्याचा एफ आय आर झालेला आहे. ईडी, इन्कम टॅक्स विभाग, निवडणूक आयुक्त, सीबीआय, राज्य सरकार, इकॉनॉमिक ऑफेन्स विंग, कंपनी मंत्रालय, रिझर्व्ह बँक यांनी याची चौकशी सुरू केली आहे. निवडणुकीत फक्त बावीस दिवसाचा अंतरात सव्वाशे कोटीहून अधिक रुपये देशभरातल्या नऊ राज्याच्या दोनशे ब्रांचेस, बँक ब्रांचेस मधून छोट्या छोट्या लोकांच्या खात्यात जमा झाले, ज्यांनी आयुष्यात कधी ज्यांच्या बँकेत दोन पाच दहा हजाराचा व्यवहार बघितले नाही, त्यांच्या खात्यात दहा दहा पंधरा वीस वीस कोटीचे व्यवहार, हे पैसे अवघ्या चार दिवसात काढून घेण्यात आले. आणि हवाला ट्रान्झॅक्शननी महाराष्ट्राच्या अनेक शहरात, मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर येथे जवळजवळ एकशे दहा कोटी पाठवण्यात आले. आणि हे सगळे उद्योगधंदे करणारा सिराज मोहम्मद हारून मेमन, ज्या व्यक्तीचं मी दुकान आणि त्याची माहिती घेतली की ज्याची ऐपत पाच दहा कोटीची नाही, तो या लोकांचे, या तक्रारदार, जे बारा तक्रारदारनी मला पूर्ण कथा माहिती दिली, तर हे सिराज अहमदचं काम नाही आहे, हे जयेश मिसाळचंही काम नाही. सिराज हा एक प्यादा आहे, एजंट आहे. कारण की देशभरातील नऊ राज्यात पावणे दोनशे दोनशे गावात ना बावीसशे क्रेडिट एंट्रीज, एकशे दहा कोटी रोख रक्कम काढून ठिकठिकाणी वोट वोट जिहाद करणाऱ्या संस्थांना, नेत्यांना, लोकांना हवालानी पाठवणं एवढी कॅपॅसिटी सिराज अहमदची नाही आहे. म्हणून मी प्रत्यक्षात मालेगावला आलो आहे. माजी गृहमंत्री माननीय अमित शहाजी यांच्याशी पण खूप विस्तृत चर्चा झालेली आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी गेले चार दिवस मी चर्चा करीत आहे, पाठपुरावा करीत आहेत. याचा मागे आंतरराष्ट्रीय कोणती तरी ताकद आहे की ज्याचं एवढं मोठं मायाजाळ आहे. हा पैसा निवडणुकीत वोट जिहादसाठी वापरला जाणार जात आहे. हा पैसा आला कुठून, गेला कुठे, याचा तपासात गती आणली पाहिजे. आणि मला विश्वास आहे की हा सगळ्या संस्था मिळून याचा मागचा जो मेन सूत्रधार आहे त्याला शोधून काढणार.
सर, काय मागणी कराल तुम्ही?
एक तर हे निर्दोष बारा लोक आहेत. मी पोलीस पासून, इन्कम टॅक्स पासून, सीबीआय असो, ईडी असो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असो, महाराष्ट्र पोलीसचा आर्थिक गुन्हे विभाग, या सगळ्यांना प्रार्थना करतोय, या गरिबांना फसवण्याचं पाप त्या सिराजनी तर केलंच, पण नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकचा मालेगाव शाखेचा अधिकारी आहे आणि बँक ऑफ महाराष्ट्राचा इथला जो अधिकारी आहे त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे. आणि या कटात ते सहभागी आहेत. या गरिबांना जेलमध्ये टाकण्याचा सिराजचा आणि सिराजचा मागे जी अदृश्य शक्ती आहे, तर या निर्दोषांवर यांनावर जे चौकशी विचारपूस करायची करा, परंतु मूळ सूत्रधार आणि हे जे सव्वाशे कोटी, हे तर सव्वाशे कोटी तर पकडले गेले, असे आणखीन पण झालं असेल तर त्या सगळ्यांची चौकशी ताबडतोब महाराष्ट्र सरकारने देशातल्या सगळ्यात इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीची मदत घ्यावी आणि याचा शोध घ्यावा.
आपण आपल्या ट्विटमध्ये वोट जिहाद म्हटलंय, नेमकं वोट जिहाद आणि याचं कनेक्शन कसं असेल कसं असेल?
ह्या पूर्वी मी असं कधी ट्रान्झॅक्शन कधी ऐकलं नाही, कधीच नाही ऐकलं, तुमच्यापैकी कोणी ऐकलेलं नाहीये. हे सगळं ऑक्टोबर महिन्यात झालं, निवडणूक बॅकग्राऊंडवर झालं. हा पैसा जसा आला आणि जसा गेला, मी जसं सांगितलं सिराज बरोबर मोईन खान आहे, आणखीन एक कोणतरी आहेत, आणि मालेगाव तर वोट जिहादचं केंद्र आहे, तर त्याच्यामुळे हा पैसा तिथे गेला, या हवालानी गेलेले आहेत. हे मी माहिती देऊ इच्छितो. आपल्याला हे तर दिसतच नाही ह्यांची काय क्षमता. आणि म्हणून हा वोट जिहादसाठी पैसा गेला, निवडणुकीच्या काळात निवडणुकीत वापरण्यात आलेला पैसा आहे आणि त्याची तीव्र गतीने चौकशी झाली पाहिजे.
किती बँकेतनं हे ट्रान्झॅक्शन झालेलं आहे आणि इतर राज्य पण याच्यात सामील आहेत का? कसं आहे?
यात मी तुम्हाला सांगतो, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, ओडिसा, पश्चिम बंगाल, हरियाणा, हिमाचल प्रदेश, गुजरात या इथून. हे बघा, मी जे सांगतो हे हकीकत आहे, खरं आहे, पण याच्या व्यतिरिक्त पण असेल. म्हणजे आपल्या सगळ्यांचा तपास अवघ्या चार दिवसात सात नोव्हेंबर रात्री एफ आय आर झाली आहे, पण इथपर्यंतची माहिती मिळाली दोनशे ब्रांचेस. आता असंही असू शकतं, मोठं शहर असेल तर एका शहरातले दोन चार ब्रांच असेल, पण याचा अर्थ असा झाला ना, दोनशे ब्रांचेस म्हणजे किमान शंभर शहर असेल. जवळजवळ अडीच ते तीन हजार क्रेडिट आले आहेत बँकांकडे. आणि हे तर परत मी सांगतो, ह्याची तर माहिती यांना थोडीफार कळली. सिराजनी यांना सांगितलं होतं की नाशिक मर्चंट मध्येच खातं उघडणार, पण बँक ऑफ महाराष्ट्रात तर सिराजनी स्वतःच फोर्जरी करून डायरेक्ट खातं उघडलंय. हे आणखीन bank of Baroda, bank of India, बाकी कॉपरेटिव्ह मध्ये खातं उघडलं असेल की नाही माहित नाही. म्हणून हे प्रकरण भयंकर मोठं आहे. ही तर जे सिद्ध झालेली माहिती मी आपल्याला दिली. इथून एकोणपन्नास कोटीचा हवाला डायरेक्ट मुंबईत गेला, पन्नास कोटीचा डायरेक्ट गुजरातमध्ये गेला.
आपण
हंड्रेड ऑफ क्रोड घोटाळा.
सर, थोड़ा
आपण म्हटले की निवडणुकीच्या
आपण आपण जवळपास
थोड़ा हिंदी में.
पार्श्वभूमीवर झालं, बरोबर आहे?
चार चार ते पाच दिवसापासून, एक मिनिट,
तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मालेगावच्या काही नेत्यांचा हस्तक्षेप असू शकतो काही?
आता जी माहिती आपण जे मी दिली आहे, मी हे सांगितलं, ही माहिती हंड्रेड पर्सेंट खरी आहे, पण ही अपूर्ण आहेत, कारण की तीन चार दिवसात आणि अजून तर फक्त पोलीसच करतायत. आता E D, C B I, reserve bank हे सगळे आणि दोन चार बँकरना जरा सरळ केले ना, मग आणखीन माहिती बाहेर येणार.
सर, हिंदी में थोड़ा आप
सर, पण
ज्या
आप आप क्या आने का
बँकेच्या
पद्धतीने आपण अमित
प्रयास है?
अधिकाऱ्यांनी असं म्हटलं आहे, बँकेच्या अधिकाऱ्यांनी असं म्हटलं आहे का हे जे काही ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, हे सर्व जे तरुण आहे जे आज बोलत आहे त्यांच्या सहमतीने झालेलं असं बँकेच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
शहा अमित शहांशी आपण बोललात,
तुम्हाला काय वाटतं, बँकेचे अधिकारी खोटं बोलताय?
जरा एकदा सुरू झाला ना तपास, मी तुम्हाला एक उदाहरण देतो. बँकेचे अधिकारी सगळ्यात पहिले जेलमध्ये जाणार. यांचे नॉर्मल बँक अकाउंट आहे, म्हणजे तुम्हाला कळत समजते, म्हणजे आपण सह्या करतो अ ब क अशी सही कोणी करत नाही. किरीट जयंतीलाल सोमय्या, के जे एस, बारा नवीन खाते उघडले जातात आणि बारा ते बारा मध्ये फक्त अल्फाबेट, अल्फाबेट म्हणजे अक्षर तीन, किंवा कोणाचे फक्त अनिल. यांनी त्या बँकेत ना, ज्या बँकेत त्यांचं खातं होतं तिथे लाख रुपयाचे पण व्यवहार नाही आयुष्यातलं. एवढे कोट्यावधी रुपये येतात आणि एवढे कोट्यावधी काढले जातात. हे बँकेचे अधिकारी सरळ इन्व्हॉल्व आहेत.
या सगळ्या
बँकेच्या अधिकाऱ्यांनी.
म्हणणं आहे की सगळं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहे.
या दोन एक मिनिट, एक मिनिट. या चक्रामागे या चक्रामागे अमित शहांची
माझं काय म्हणणं आहे, आपण बँकेच्या अधिकाऱ्यांना थोडा मूळ सव्वा कोटी सिराजनी पळवला आहे तो मुद्दा आहे.
या या विषयावरती अमित शहा आणि अं, देवेंद्र फडणवीस यांच्याशी आपण चर्चा केली. कोण असेल प्रमुख सूत्रधार याच्या मागचं, काय वाटतं आपल्याला? कोणाकडे इशारा असेल?
दादा, काल रात्री अमित शहा मुंबईत होते त्यावेळी चर्चा झाली. देवेंद्र फडणवीसचे गेले चार दिवस रोज माझी बातचीत सुरू आहे रविवारपासून. आणि याचा मागचा सूत्रधार यात एक नवीन पैशाची शंका नाही माझ्या मनात. मी यात मी माझं सांगतोय, हा पैसा फॉरेनहून आलेला आहे, हा मिडल ईस्ट मुस्लिम देशातून आलेला आहे. त्याचा मागे I S I आहे की दाऊद आहे की कोण आहे ते शोधावं लागणार. आणि हा पैसा, कारण की अशा प्रकारचे अनेक घोटाळ्या त्या अतिरेक्यांच्याकडे जो पैसा येतो एनजीओ हे, आता मुंबईत मुंबईत नाही महाराष्ट्रात दोन संस्था खूप प्रसिद्ध झाल्या, नाना पाटोळे पासून, पृथ्वीराज चव्हाण पासून, उद्धव ठाकरे, शरद पवार आणि अनेक फोटो या दोन्ही संस्थांच्या नेत्यांसोबत काढले आहेत. आता हे दोन्ही एमव्हीएच्या सगळ्या नेत्यांची टरकली आहे. शब्द चांगला नाही, अशी अशुद्ध भाषा मी वापरत नाही, पण नाना पाटोळे आणि पृथ्वीराज चव्हाणनी ते उलेमा बोर्ड याचे निवेदन घेतला, जे फोटो आहेत टीव्हीवर बाईट दिलं. हा उलेमाची संस्था आहे ती रजिस्ट्रेशन त्याचं किती वर्ष त्याचे काही अकाउंटच नाही आहेत, आणि त्यांनी सतरा मागण्या केल्या आणि यांनी मान्य केल्या. दुसरं, मराठी सेवा संघ, मराठी महाराष्ट्र सेवा संघ ही एक आणखीन संस्था आहे, मराठी मुंबई सेवा संघ एक आहे. आणि त्यांनी सांगितलं आम्ही मुस्लिम मतदाताओं में जागृति लाने के लिए चारशे एनजीओ ते फेडरेशन आहे, आम्ही ठिकठिकाणी सभा घेतोय. मी आता कोकणाचा दौरा, त्याचे सगळे मी आकडे काढले, पाचशे रुपयेचा आर्थिक व्यवहार नाही. मग यांच्याकडे पैसा आला कुठून, येतोय कुठून, बोलवता धनी कोण आहेत हे शोधायचं.
सर सर वो उद्धव ठाकरेंनी काल का परवा असं सांगितलं आहे, सिराज अहमद सोबत ते स्थानिक जे भाजपचे काही नेते त्यांचेही संबंध होते.
संबंध तुमच्यातही माझे आहेत. आपण चहा घेतला तर संबंध असणं, चहा घेणं, फोटो काढणं, याचा याच्याशी संबंध काय? उद्धव ठाकरे जर समजा फोटो असले तर काय उद्धव ठाकरे दोषी असं थोडं म्हणता येत. मुद्दा आहे जे पैसे अबनॉर्मॅलिटी, आणि it is not abnormal, it is a scam. बँकवाले काय बँकेत काम करतात एका मिनिटात कळतंय, म्हणून त्या बँकवाल्याने काही केलं, पण मूळ जो आहे हे बँकवाले तर त्याला म्हणतात ना, त्याला वापर झालेला आहे, यांचा वापर झालेला आहे. हे तर एकदमच गरीब निर्दोष. आणि सव्वाशे कोटी, आता सव्वाशे कोटी माहित आहे, आता बँक ऑफ महाराष्ट्राचा अजून शोधायचं आहे आणि आणखीन कुठलं असेल. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे गेल्या अनेक निवडणुकीतलं सगळ्यात मोठा हा घोटाळा आहे. ओके.
हिंदी Sir.
Thank you.